कोणतीही शंका नसते. कधीकधी थेट शब्दात असू शकतं, "चल, थोडा वेळ आपण दोघंच राहूया" किंवा कृतीमध्ये अचानक तुमचा हात धरून शांत जगाकडे नेणं, रात्री उशिरा कॉल किंवा मेसेज करून भेटायचं सुचवणं किंवा तुमच्या जवळ येऊन आवाज अगदी मवाळ करून काहीतरी पर्सनल बोलणं. मानसशास्त्रामध्ये याला की असं ओपन इन्व्हिटेशनच म्हणतात. म्हणजे ती तुम्हाला जवळ घेण्यासाठी जाणून बुजून असा स्पेस तयार करते जिथं तुम्ही नैसर्गिकपणे तुमची अट्रॅक्शन पॉवर वाढेल. कम्फर्ट, ट्रस्ट आणि अट्रॅक्शनचं एकत्रित एक्सप्रेशन असू शकतं. अशा वेळी तिची नजर तुमच्यावर थांबलेली असते, तिचा आवाज हळू होतो आणि तिचं हसू जास्त डीप होतं. ती जणू त्या क्षणाला थांबवून. संकेतांसोबत एक खास कृती दिसली तर मित्रांनो, ते फक्त आकर्षण नाही, तर तुम्हाला ओपन तिच्याकडून इन्व्हिटेशनच आहे. आणि हा पुढचा व शेवटचा म्हणजे तिच्या भावनांचा स्पष्ट आविष्कार. मित्रांनो, संकेत सूक्ष्म नसतो, उलट तो इतका स्पष्ट असतो की जर तुम्ही लक्ष दिलं नाही तर तो कायम क्षण कायमचा हातून जाऊ शकतो. जेव्हा स्त्री आकर्षणाच्या हायेस्ट पॉईंटवर पोचते तेव्हा ती थेट त्या किंवा अप्रत्यक्षपणे तुम्हाला असा संकेत.
कोणासाठी प्रेम करणं आनंद आहे, उत्साह आहे, तर कोणासाठी वेदना आहे, दुःख आहे. काहीही असो, पण कोणाच्या तरी खरं प्रेमात पडणं जबरदस्त आहे. प्रेम एक असं फिलिंग आहे जे डोंगर पण हलवू शकतं. प्रेमात पडलेली लोकं जगतात पण आणि मरतात पण. मित्रांनो, अशी फिलिंग आहे जी परिभाषित करणं कठीण आहे. प्रेमाच्या बाबतीत सायकोलॉजीनुसार जेव्हा कोणी प्रेमात पडतं तेव्हा त्याचं दिमाग अनेक प्रकारचे हार्मोन्स आणि रसायन सोडत असतं मित्रांनो, जो त्याला अधिकाधिक अट्रॅक्शन आणि वासनेचा शिकार बनवतं.